हमको रोक सके ये किसी अंधेरे में दम नहीं. रोशनी हमसे है, रोशनी से हम नहीं. रक्षाताईची बटन तुम्ही दाबाल, त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही. काही काळजी करू नका. लाईट बंद झाले असले तरी देखील बघा, तुमचे लाईट सुरू झाले. अरे, आपला करंटच असा आहे की ह्या लाईटची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी रक्षाताईचं डब्यामध्ये आपण सगळे बसलो की हा डबा मोदीजींच्या इंजिनला लागणार आहे. काय सुंदर दृश्य आहे बघा. अरे, लपाछुपीच चालली आहे. हमको रोक सके ये किसी अंधेरे में दम नहीं. रोशनी हमसे है, रोशनी से हम नहीं.